ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी केली जाते, नितेश राणे यांच्याकडून ज्या पद्धतीनं वादग्रस्त विधानं केली जात आहेत, त्याच पद्धतीनं औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी हिंदू समाज असू द्या किंवा हिंदू लोकांकडून किंवा आर एस एस असू द्या, प्रत्येक घटकांकडून मागणी केली जाते. त्यामधून कुठेतरी जातीय दंगे निर्माण होणार का असा प्रश्न निर्माण झाला. त्याच पद्धतीनं नागपूरमध्ये एक हिंसा घडली, त्यावरती प्रसारमाध्यमातून अनेक प्रकारचे प्रश्न उपस्थित करण्यात आले. म्हणजेच नितेश राणे जेव्हा हे वादग्रस्त विधानं करतात त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारचा वचक दिला जात नाही किंवा त्यांना कोणत्याही प्रकारची तंबी दिली जात नाही, अशा प्रकारचे प्रश्नसुद्धा उपस्थित करण्यात येतात. मग जेव्हा अशा पद्धतीच्या या घटना घडतात त्याला जबाबदार कोण? विशेष म्हणजे या घडामोडींवरती एक कविता व्हायरल झाली. त्या कवितेमध्ये ज्या पद्धतीने सांगण्यात आले, चला एकदा दंगल समजून घेऊ, ही कविता नक्की तुम्ही नीट ऐका आणि नक्की या दंगलीतून तुम्हाला काय बोध भेटतो ते नक्की लक्षात ठेवा. तर ऐका नक्की ही दंगलीवरती कविता काय आहे.
इन्स्पेक्टर साहेब या ठिकाणी बसलेले आहेत. साहेब, एसी मध्ये बसणारी पोरं दंगलीमध्ये आज जात नाहीत, जातात तुमची आमची लेकरं, तुमची आमची भाऊ. म्हणून ही कविता, तिचं नाव चल दंगल समजून घेऊ. आदेश आले, अफवा आल्या, रंगीबिरंगी झेंडे आले, दगडासोबत धोंडे आले, कळपा कळपाना गेंडे आले, धर्मासाठी कडवे आले, मतांसाठी भडवे आले. दंगल पेटली, घरं पेटले, दंगल पेटली, घरं पेटले, हलक्या मेंदूचे पेटून उठले, गाड्या तुटल्या, काचा फुटल्या, यात माणसांचं मरण झालं, ब्रेकिंग न्यूजला कारण झालं, पत्रकार घटनेच्या खोलात गेले, घटनास्थळीचे जेलात गेले. त्यांना जामीन द्यायला आलं कोण? झेंड्यावाले का धर्मावाले? आले माय बाप आणि भाऊ. चल दंगल समजून घेऊ, खरं खोटं तपासून पाहू. की हे जे काल झालं, हे जे काल झालं त्यात फक्त गरीबाचं हाल झालं. हे जे काल झालं त्यात फक्त गरीबाचं हाल झालं. पोलिसांना हुडकली, त्यात सगळी पोरं अडकली, मग दाखल केस, दाखल शिक्षा, मग कशाची शाळा आणि कशाची परीक्षा. मग पोलीस स्टेशनात गाड्या आला, दंगल पेटवणारा भाड्या आला, त्यांची आपापसात मीटिंग झाली, आतल्या आत सेटिंग झाली, पैशानं कोंडी फुटली, पुढाऱ्यांची पोरं सुटली. असं सगळं घडतं दंगलीच्या भोवताल, असं सगळं घडतं दंगलीच्या भोवताल, पेटवणाऱ्याची सुटतात, बाकी भाकरीसाठी मौताल. आता जेलात त्यांच्या ढुंगणावर रोज कचून दंडे पडतात. दादा हो, एकदा जाताना साहेबाला विचारा, कोलम कसा असतो, थर्ड डिग्री कसा असतो. आता त्यांच्या ढुंगणावर जेलात रोज कचून दंडे पडतात, पेटवणाऱ्याची सुटली, बाकी सालोसाल सडतात. असं सगळं दंगलीमध्ये होत असतं भाऊ. चल दंगल समजून घेऊ, खरं खोटं तपासून पाहू.
तर मित्रांनो, अशा प्रकारे या व्यक्तीने भन्नाट अशी एकदम कविता दंगलीवरती लिहिली आहे. कारण ज्या पद्धतीनं दंगलीमध्ये सर्वसामान्य जे तरुण असतात ते विनाकारण त्यांना कोणत्याही पद्धतीचे माहिती नसते किंवा काहीही नसतं तरीसुद्धा त्यांना कुठेतरी एक गुमराह केलं जातं किंवा त्यांना कुठेतरी त्यांचं मानसिक संतुलन बिघडण्यासारखं परिस्थिती असते, त्यातूनच ते आपल्या जे वाटेल ते करायला तयार असतात. परंतु ज्या पद्धतीने जे लोक दंगली घडवण्याचा प्रयत्न करतात त्या लोकांची मुळं सहज सुटून जातात, पण परिस्थिती गरीब असते ते लोक दंगलीमध्ये आले आणि जर समजा ते पोलिसांच्या तडाख्याला आले किंवा पोलिसांच्या गुन्ह्यामध्ये आले तर त्यांना आयुष्यभर तुरुंगामध्ये त्यांना आपलं आयुष्य काढावं लागतं. यासाठी दंगल आधी समजून घ्या, नक्की का तुम्हाला भडकवलं जातं आणि त्यातून तुमचा काय फायदा आहे हे पहिलं समजून घ्या, नंतरच अशा प्रकारच्या दंगलीमध्ये सहभागी व्हा. तर या कवितेमधून तुम्हाला काय बोध भेटला हे नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण स्वतःचा मेंदू वापरायला नक्की शिका. दुसरा सांगतोय म्हणून करू नका, तर आपल्या मनाला काय वाटतं, तुम्हाला पटतंय का, तुम्हाला त्याचा अभ्यास आहे का हे नक्की समजा, नंतरच दंगलीमध्ये सहभागी व्हा. तर या व्हिडिओवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.